हॅलो नमस्कार, Gharchya Recipes Marathi तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज दुपारच्या भाजीसाठी माझ्या घरामध्ये काहीच नव्हतं, मग विचार पडला काय करावं, तर मग विचार केला काहीतरी वेगळा बनवण्याचा प्रयत्न करूया. तर मी बनवलेला आहे आज चून गोळ्यांची भाजी किंवा चून गोळे असं म्हटलं तरी चालेल. तर मस्त झालेली आहे भाजी आणि जेव्हा कधी तुमच्या घरामध्ये भाजीला काही नसेल तर तेव्हा तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा, खूपच चवदार आणि खूप चविष्ट लागते. तर त्यासाठी मी उडदाची डाळ ही भिजत घातलेली होती. तर उडदाची डाळ ही मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 3 लसणाच्या पाकळ्या आणि जिरं, कढीपत्ता घालून छान अशी त्याची अशी एक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण दुसरीकडे अशी छान असा एक फोडणीसाठी मसाला तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी एका प्लेटमध्ये अद्रक, लसण, कढीपत्त्याची पेस्ट केलेली आहे, धन्यांचं कूट, लाल मिरची पावडर, हळद, सब्जी मसाला आणि गरम मसाला. तर एका प्लेटमध्ये मी छान याला एक मस्त मिक्स करून घेते आहे. थोडंसं त्यावरती तेल घालते आहे आणि छान असं याला मिक्स करून असा एक मसाल्याचा याचा गोळा तयार करून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त प्रकारे मी हा मसाल्याचा गोळा तयार केलेला आहे. नंतर काय करूया, तर दुसऱ्या प्लेटमध्ये आपण जी उडदाची डाळ बारीक केलेली होती ती काढून घेतलेली आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. तर फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेलामध्ये मी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडल्यावर त्यामध्ये मी जिरं घातलं आणि जो आता आपण मसाला तयार केला होता ना तो यामध्ये घालायचा आणि छान हा मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा. खूप मस्त सुगंध येतोय, खूप छान झाली होती ही भाजी, तुम्ही नक्की करून बघा ही भाजी. तर तेलामध्ये हा मसाला छान परतून घ्यायचा आणि हा व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं मसाला चांगल्या प्रकारे झाल्यावर. तर उडदाच्या डाळीवरती मी थोडासा चिमूटभर हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची यावरती आणि मस्त याला मिक्स करून घ्यायचं, कालवून घ्यायचं याला. आणि छान याला मिक्स करून झाल्यावर आता पाण्याला उकळी आलेली असणार, तर उकळत्या पाण्यातच याला आपण घालूया. तर तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण जे उडदाची डाळचं आपण केलेलं आहे वाटण ते आपण आता यामध्ये घालूया. तर यामध्ये मी चवीनुसार मीठ पण घातलेलं आहे आणि छान उकळी आलेली आहे पाण्याला. तर त्यामध्ये आपण उडदाच्या डाळीचे असे गोळे एक एक करून सोडून देऊया. तर तुम्ही याला गोल आकार पण देऊ शकता किंवा असं जसं मी करत आहे तसं केलं तरी चालेल.
आणि मस्त याला छान असे पूर्ण याचे गोळे त्यामध्ये सोडून द्यायचे. आणि हां, लगेचच्या लगेच याला मिक्स नाही करायचं, हलवायचं नाही. थोडा वेळ 2 ते 3 मिनिटांसाठी या गोळ्यांना जसं आहे तसंच राहू द्यायचं. तर तुम्ही बघू शकता आता छान मी कालवलेलं नव्हतं, तर 2 ते 3 मिनिटांनंतर जसं तसं ठेवलेलं आहे. जे उडदाच्या डाळीचे गोळे होते ते बघा किती छान असे फुगलेले आहेत. आता आपण ज्या प्लेटमध्ये आपण उडदाची डाळ बारीक केली होती ती पण यामध्ये थोडंसं त्याला त्या भांड्याला धुवून ते मी यामध्ये घातलेलं आहे. आता याला आपण मिक्स करूया. तुम्ही बघू शकता किती मस्त टुम्म असे फुगलेले आहेत हे गोळे आणि चवीला तर खूपच भारी आणि उत्तम लागतात. आणि तुम्ही बघू शकता हे गोळे पण शिजलेले आहे. शेवटी चेक करायचं की शिजले आहेत की नाही. तर सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर घालणार आहोत. मस्त बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि अशा प्रकारे अशी वेगळ्या पद्धतीची भाजी तुम्ही करून बघा नक्की. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच साध्या साध्या पद्धतीची रेसिपी मी तुमच्यासमोर आणत जाईल. Thank you, धन्यवाद.